नमस्कार मित्रांनो, हो का बघा आज कसं कांदा काल काढेत, आज काटायचं काम चालू आहे मित्रांनो. आता ऊन लागलं तरी काय फरक, आता इलाज नाही त्याला. ह्यो माल तर काढावा लागेल ना रानातला. माल काय साधा नाही मित्रांनो. बघा
मित्रांनो म्हणा या काटला.
या मित्रांनो, कांदा काटू लागा या, खाऊ लागा या. <laughs> हे बघा असं चाललंय मित्रांनो. बसलं तरी बी सुट्टी नाही, ऊन लागलं तरी सुट्टी नाही. असं नेऊन डिपो लावायचा, डिपोवर टाकावं लागतोय म्हणा. इकडं आईकडे दाखवा, तिकडं आईचं बी चाललंय, जवळ जाऊन दाखवा.
काय करती आईन बया, आईन बयाला काय येतं हे सुख आहे का? अहो काय करावं माणसाने, लय अवघड आहे. ऊन तर मग मरायसारखं ऊन आहे.
ऊन लय, पण आता त्याला इलाज नाही ना.
तर रानात फेकून द्यावं का ह्याला आता? काय
काढावं लागेल आता.
त्याला तर भाव नाही.
काय असं आता काय काढायचं काम करायचं आता, काय इलाज नाही.
काय करावं, कसलं असलं तरी माती मोल काढावंच लागते ना बाजूला.
असं कांदा काटायचं काम चाललंय मित्रांनो.
हा ना,
काढायचं बी काटायचं बी दोन्ही सगळं चालू आहे.
ही कांद्याचा वास जमत नाही ना मला, हे बांधावं लागतंय.
हा, कांद्याचा वास नाही जमत.
कांद्याची अलर्जी मरत आहे, लगेच मी आजारी पडते. आणि काय करा, गेले की सुटका नाही. दुखलं तरी कांदा काढावं लागतं.
कांद्याचा डिप्पू दाखवला ना आजोबा, जवळ जाऊन कांद्याचा डिप्पू दाखवला ना त्यांना. इथं कांद्याचा डिप्पू म्हणा.
ही काय कांद्याचा डिपू.
आमचा मोठा अंदाज.
तिकडे आजोबा काठी देत म्हणावं कांदा.
तिकडे आजोबा कांदा काटते.
कांदे काटतो का काय? का उपटीतोय?
दिसतेत का तुला?
दिसत.
अंडा दिसतोय
अण्णा दिसतोय.
आता
आपा दिसतोय.
पुढं कर. हा, हे बघ. असं डिपूवर वतावं लागतं ना, आणून बघ. हो, दगाड बसली आणि जड आहे. चल.
अगं मित्रांनो, असं कष्ट करावं लागतंय शेतकऱ्याला. ऊन नाही, ताण नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. बघा मित्रांनो, असं काम करावं लागतं.
शेतकरी तर कशाला जगत आहे.
हो का, कांदा नाही काटायचं मग काय करायचं? ह्यो माल काय सोपं आहे काय? सरकारला म्हणा थोडा भाव द्या म्हणजे बरं होईल शेतकऱ्याचं. हा ना, भाव द्यायला सांगा थोडा सरकारला या कांद्याला. हे असा कांदा आहे, हो का, एक नंबर कांदा आहे मित्रांनो.
काय त्या कंपनीच्या डबल
जवळ येऊन दाखवा. हो का, कांदा एक नंबर कांदा आहे, मस्त कांदा आहे मित्रांनो. चला मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा मित्रांनो, आणि कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. चला बाय. नमस्कार मित्रांनो, या दुपारचं जेवण करायला आता रानातून आलोत मित्रांनो. रानात आम्ही झाडाखाली आता काय जेवायला बसलोय.
सांगावं मग
रानात लय ऊन लागत आहे मित्रांनो, पण पर्याय नाही, काम करावंच लागन, एवढंच आहे मात्र निश्चित. हो का, पात्री आणली उन्हात जरा खायला म्हटलं.
तोंडाला चव नाही.
हा, काय चटणी, डाळ चटणी घेतली ना, डाळ चटणी मिक्स केली, डाळ चटणी मिक्स केली. अनुष्काला चण्याची भाजी दिली, भाजी दिली ना, चण्याची भाजी.
तिला भाजी दिली, आपल्याला तर नाही खाऊ वाटत नाही, काय करा.
आणि थोडी पात्री बी खायला बरं लागते, कच्ची पात्री,
हा, बिनरोगी ती.
तोंडाला चविष्ट आहे ना. रानात कांदा कापायला चालू आहेत मित्रांनो. अर्धे काढायचे राहिलेत आणि अर्धे काटायचे थोडे राहिलेत, अजून काटायचे राहिलेत.
या म्हणा त्यांना
हा तर मित्रांनो, दुपारचं जेवण करा या तुम्ही बी
कांदा बघा या.
आमच्या रानात या मित्रांनो, कांदा बघायला, बाग बघायला या. पुन्हा फळबाग, फळांची झाडं आहेत, चक्कू, सीताफळ. या मित्रांनो, भेट द्यायला एक दिवस सगळे आपले मित्र, दादा, ताई, तुम्ही, अक्का सगळे या.
दुपारचं जेवण करा या मित्रांनो सगळे तुम्ही.
लय वाढलंय ऊन, 100% वाढलंय.
बाजरीच्या भाकरीचा,
जवारीची भाकर तोंडातच घालवटा.
ज्वारीच्या भाकरी अजून खाऊ वाटणार, कामाने रानात काम चालू इथं. तेव्हा बाजरीच्या भाकरी खाल्ल्यावर जरा बरं लागतंय. ही पाणी प्यायला रानात केळी नेतो आम्ही आपली. हे लय गार पाणी राहतं ना रानात, मग जरा फरक आहे ना.
मग रानात काय नाही हो, तांब्या न्यावा का पाणी हांडा न्यावा?
हांड्यात काय पाणी उकळूनच रानात, मग काय
आदान येते. असलीच मटकी लागते.
मटकी चांगलं आहे ना, मटकी ना केळी म्हणते त्याला, केळी.
हा ना. अजून दुसरा माठ नाही.
उन्हात ठेवलं ना तरी ती गार पाणी राहते त्याच्यात.
काय माहिती कुंभाराला गाडगी बनवायची.
हा मग
कुंभार नसल्यावर कोण बडवी?
कुंभार नसल्या बडीते ना माणसं मग.
कुंभाराला काय गाडगं घडवाय कुंभारला.
अनुष्का बी आमच्या रानात जाते, कांद्याच्या पाट्या माझ्या काटलेल्या नेऊन टाकते डेपोवर, मस्त काम करते ती बी.
पण ते हळूहळू
हा
करावंच लागतंय.
निकिता घरीच असते आमची. निकिताला कसं येतं, गुरं येतं घरीच, ऊन आहे घरीच असते ती.
तिच्या मागं लय काम आहे, करड आहे दोन,
हा घरी करडा शेरडा नाही तर माणसं लागतात ना.
गाय आहे,
हा हा
सुटून गेली तर कोण बघन.
नाही लय अवघड आहे बाबा. मित्रांनो ही पात्री आहे, पात्री आपल्या रानातली पात्री, बिनरोगी म्हणतात त्याला. तिच्या अंगी रोगच नाही आणि माणसाचा पण रोग कमी होतो.
बिनरोगी पात्री.
तुम्हाला पण तुमच्या रानात भेटली ना मित्रांनो, खात जावा, लय छान आहे ही.
केकाची मजा आहे.
हा के के झोपलाय ती काय
हा ठीक आहे.
त्याला नाही असलं उन्हातानाचं काय गेला द्यायची काम.
नाही ना.
हा
एक पाय जरा वर झालेला आहे, दुसरा बी घ्यावा.
त्याला नाही काय त्रास नाही.
दुसरा बी वर असा बियालरवर मारा.
काय उन्हातानाचं म्हणलं मरू दे जाऊ.
चांगलं असं घे.
आराम करतोय उन्हाचा, काय करीन.
येता का?
चला मित्रांनो, दुपारचं जेवण चाललंय, तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, विसरू नका मित्रांनो. आणि आपले कमेंट्स, दुपारच्या जेवणाचे कमेंट सांगा मित्रांनो, कसं वाटलंय दुपारचं जेवण.
पात्री खात जा पात्री.
हा हा पण मित्रांनो पात्री खात जावा बरं का, सगळेच खात जावा, बिनरोगी पात्री आहे. शेतकरी आहेत आपण सगळे शेतकरी इथं, तर बिनरोगी आहे, चविष्ट आहे. तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, आणि कमेंटमध्ये सांगा दुपारचा व्हिडिओ कसं काय वाटला मित्रांनो, कसं झालं जेवण. तोपर्यंत चला मित्रांनो.